हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की वीराची सगळी खेळणी मी या बॉक्समध्ये पॅक करून ठेवली आहेत, बट या खेळण्यासाठी ना तिने खूपच काल दंगा केला, म्हणून बॉक्स पुन्हा ओपन केला आणि ते खेळणं तिला दिलं. सो नवीन घरात जायच्या आधी आणि काय काय पुन्हा सामान काढावं लागणार आहे पॅक केलेलं मला काही कळत नाही आहे. आणि काल ना सगळं सामान बाहेर काढलेलं, त्यावेळी हे बुक्स मला मिळाले. एखादी तरी गव्हर्नमेंट पोस्ट काढावी असं माझं स्वप्न होतं, त्यामुळेच हा स्टडी मी आधी करत होते, बट आता तो कम्प्लिटली स्किप केलेला आहे. बट या शिफ्टिंगच्या नादाने ना मला पुन्हा एकदा त्याची आठवण झाली, असं चालायचं. त्यानंतर इथे वीराला मी खिचडी भात लावला होता, तो तिला खाऊ घातला आणि ती झोपी गेल्यानंतर ना काही ब्लँकेट्स आणि गोदडी होत्या त्या स्वच्छ धुवून वरती टेरेसवरती मी वाळत घातल्या होत्या आणि दुसऱ्या दिवशी या एकदम कडकडीत वाळल्या होत्या. त्यानंतर मी इथं माझी ड्रेसेसची आणि साड्यांची बॅग पॅक करायला घेतली. आता वीराचे बाबांची बॅग पॅक हे ते आल्यावरच करतो म्हटले, त्यामुळं त्यांची काही केलीच नाही. आणि हा कुर्ता आहे ना मला माझ्या भावाने काश्मीरवरून आणलेला आहे, जो मी अजून एकदाही विअर केलेला नाही. चुकून त्याने एक्सेल आणायचं सोडून डबल एक्सेल आणलेला आहे, आता तो अल्टर वगैरे करून घ्यावा लागेल. ठीक आहे. आणि त्यानंतर मी इथं साड्यांच्या पण बॅग पॅक करायला घेतली. आता साड्या भरपूर आहेत, बट त्या थोड्या गावी आणि थोड्या इकडं अशा मी ठेवलेल्या आहेत. मोस्टली लेडीजचा जो प्रॉब्लेम असतो ना की साडी घातलं की काम होत नाही, अगदी तोच प्रॉब्लेम माझाही आहे. साडी घातलं ना जास्त काही काम करता पण येत नाही आणि पटपट आवरताही येत नाही, त्यामुळे मी इकडे थोड्याच साड्या आणलेल्या आहे. आता तुम्हाला माहितीच आहे व्हिडिओमध्ये इतकंच दिसतंय, बट याच्या मागं खूप सारा पसारा आहे, खूप सारी शिफ्टिंग अजून बाकी आहे. वीरा लहान असल्यामुळे आणि घरातली अजून थोडी कामं असल्यामुळे ना ते सगळं मला काही कॅप्चर करता येत नाही, त्यामुळे हे छोटे छोटे क्लिप्स तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत. होप सो तुम्हाला आवडतील. तसं सध्या तरी आम्ही फर्निचर वगैरे इतकं काही घेतलेलं नाही आहे, कारण स्वतःचं घर झाल्यानंतर घ्यायला येईल म्हटलं. असं ठीक आहे सध्यासाठी तरी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.